जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या या ध्यान वर्गामध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण खूप सुंदर पद्धतीने प्रतिसाद देत आहात, म्हणून तुमचे सगळ्यांचे आभार. ध्यानाच्या एवढ्या तयारीनंतर देखील आपल्याला वाटतं आहे की आपलं मन विचलित का आहे, आणि या विचलित असण्याच्या मागे पाच कारणं असतात, ज्यांना फाईव्ह हिंड्रन्सेस म्हणतो आपण, पाच अडथळे म्हणत असतो. आणि या पाच अडथळ्यांसाठी मी एक ट्रिक्स म्हणून एक वाक्य तयार केलेलं आहे की कामाचा व्यापारी तिथली उधारी विसरला. तर या पाच शब्दांमध्ये आपल्या या ध्यानाच्या पाच अडथळ्यांचे पालीचे नावं लपलेले आहेत आणि त्याच्यातल्याच आपण उद्याच्या सेशन्समध्ये पहिल्या अडथळ्याच्या संदर्भात काही गोष्टी बघणार आहोत आणि ध्यान करणार आहोत. तर अवश्य या हे जे वाक्य आहे याच्या मागचा भाव समजून घेण्यासाठी. तर पुन्हा एकदा सांगतो, कामाचा व्यापारी तिथली उधारी विसरला. तर बघूयात आपण नेमकं काय आहे याच्या पाठीमागे जे आपल्यांना पुन्हा पुन्हा विचलित करत असतं. तर हा पहिला विषय. दुसरा विषय म्हणजे की मालेगाव या ठिकाणी आम्ही युवकांसाठी एक सुंदर अशी कार्यशाळा घेत आहोत आणि या कार्यशाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि युवक या विषयाला धरून आपण काही हितगुज करण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये आपण बघतो की आजकाल युवकांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या समस्या असतात आणि या समस्यांवर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेले उपाय, एक पंचसूत्री कार्यक्रम काय आहे, तर त्याची विस्ताराने आपण पूर्ण एक दिवसीय कार्यशाळा घेणार आहोत, दहा वाजेपासून तर चार वाजेपर्यंत मालेगाव या ठिकाणी. तर त्या ठिकाणी देखील आपण जर जवळचे असणार तर अवश्य या. Welcome. जय भीम, नमो बुद्धाय.